Dutch स्कूल म्हणजे काहीतरी आपलं साधं प्रेशर कसं हँडल केलं जातं, मुलांचा अभ्यास कसा घेतला जाणार आहे, हे छोटे छोटेसे इक्वॅलिटीचं. हाय, हॅलो, जय जिनेंद्र आणि नमस्कार. मी Purva. Welcome to my channel Desi Moments in Europe. आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला Netherlands मधली जी एज्युकेशन सिस्टीम आहे ती भारताच्या एज्युकेशन सिस्टीमपेक्षा कशी वेगळी आहे ते मी तुम्हाला या व्लॉगमध्ये सांगणार आहे. रिसेंटली मी आमचा मंथली एक्सपेन्सचा, Netherlands मधला जो मंथली एक्सपेन्स आहे त्याचा व्लॉग मी अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या, या व्लॉगच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि त्या व्लॉगमध्ये मी ॲक्च्युली सगळे जे प्राइसेस आहेत, जो काही आमचा खर्च आहे तो युरोजमध्ये मेन्शन केलेला आहे. जर तुम्हाला INR Indian रुपीमधला त्याचा जो खर्च जाणून घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर मागच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला Netherlands मधले स्कूल फीज कशी आहे ते सांगितलेलं आहे. परत एकदा सांगते, Netherlands मध्ये डच स्कूल, इंटरनॅशनल स्कूल अशा स्कूल्स आहेत. तर डच स्कूलची जी फी आहे ती अगदी फ्री असल्यासारखी आहे. वर्षाची 50 ते 80 युरो म्हणजेच इंडियन रुपीजमध्ये 5,000 ते 8,000 रुपीज एवढे आहेत. आणि जे इंटरनॅशनल स्कूल आहे त्याची जी फी आहे ती 6,000 युरोज म्हणजे 6 लाख इंडियन रुपी एवढी ही वर्षाची फी आहे. आता तुम्हाला वाटेल की अरे वा, इंटरनॅशनल स्कूलची फी एवढी जास्त आहे तर इंटरनॅशनल स्कूल खूप खूप भारी असेल, तिथं खूप वेगळाच क्लास असेल आणि डच स्कूल म्हणजे काहीतरी आपलं साधं स्कूल असेल असं तुम्हाला आलं असेल डोक्यामध्ये साधारणतः. Netherlands मधले हे डच स्कूल जे त्यांची जी सिस्टीम आहे ती कशी आहे, ती मुलांसाठी कशी योग्य आहे, इथं प्रेशर कसं हँडल केलं जातं, मुलांचा अभ्यास कसा घेतला जातो, कशा प्रकारे शिकवलं जातं, इथली शिक्षण पद्धती कशी आहे, हेच मी तुम्हाला या व्लॉगमध्ये सांगणार आहे. इथं कशा प्रकारे प्ले ग्रुप, प्री स्कूल हे प्रायमरी स्कूल एज्युकेशन केलं जातं. त्यामुळे हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि Desi moments in Europe या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. मी ही ह्याची भाजी करणार आहे. हे छोटे छोटेसे कोबीसारखे दिसतात, याला Brussels Sprout म्हणतात. संध्याकाळच्या जेवणाची माझी तयारी पण चालू आहे. साफ करायला थोडासा वेळ लागतो, तर हे करत करतच मी तुम्हाला इथल्या ज्या एज्युकेशन सिस्टीमबद्दलची माहिती सांगणार आहे. बघा, हा असा निघतो. आणि ह्याचे हे इथं मी टाकते आणि ह्याचे असे हे खालचं काढून असे 4 भाग करणार आहे.
हा असा असा होतो. चवीला आपल्या थोडीशी कोबीसारखी लागते, पण थोडंसं जास्त करपूस असं भाजून केली ना भाजी, खूप छान लागते हिची भाजी. आणि ह्याचं स्नॅक्ससुद्धा करतात. हे उकडतात आणि एअर फ्रायरमध्ये असं स्मॅश करून एअर फ्रायरमध्ये किंवा ओव्हनमध्ये कुरकुरीत ह्याचं एक स्नॅक्ससुद्धा बनतं. पहिल्यांदा मी सुरुवात करते डे केअरपासून. तर Netherlands मध्ये 3 महिन्याची, 4 महिन्याची मुलं डे केअरला स्टार्ट करू शकतात. डे केअरला जाण्यासाठी लहान लहान बाळं ही डे केअरला जातात. तर इंडियामध्ये कसं आपल्याकडं मॅटर्निटी लीवच 6 महिन्याची असते, त्यामुळे त्याच्यानंतर डे केअरला घालतात. पण Netherlands मध्ये 3च महिने मॅटर्निटी लीव असल्यामुळे जर पेरेंट्स वर्किंग असतील तर ते लगेच डे केअर स्टार्ट करतात मुले 3 महिन्याची झाल्यानंतर. पण इथले जे प्रोटोकॉल आहेत ते फार स्ट्रिक्टली फॉलो करतात. कुठे काहीतरी अपवाद असतो, पण इथे ते फक्त डे केअरमध्ये प्रॉपर फूड देतात, मुलांची काळजी घेतात. डे केअरमध्ये इथली मुले वयाच्या 3 ते 4 महिन्यापासून वयाच्या 4 वर्षापर्यंत जातात. तर इथले जे डे केअरचे फीज आहेत ते खूप अवाच्या सव्वा आहेत. मंथली जो चार्जेस आहेत इथे डे केअर्समध्ये सुद्धा त्यांचे जे चार्जेस आहेत हे तासावरचे चार्जेस असतात. तर पर अवर इथला जो डे केअरचा आत्ताचा जो रेट चालू आहे तो 11 युरो, 12 युरो, म्हणजे 1100 ते 1200 रुपीज, इंडियन रुपीज हा इथला डे केअरचा रेट आहे. जेव्हा मी नियाला डे केअरला घातलेले, ती 3 ते 4 वर्षाची असताना डे केअरला गेलेली, त्यावेळी तिचा जो मंथली जो डे केअरचा खर्च आहे तो 2000 युरोज आणि त्यावेळी जो रेट चालू होता तो 8 ते 9 युरो अवरली असा चालू होता. तर 2000 युरोज म्हणजे मंथली 2 लाख मी तिला डे केअरला पे करत होते. पण काही काही इथे गव्हर्नमेंटचे अलाउन्सेस असतात, क्वार्टरली तुम्हाला थोडीशी रक्कम रिटर्न येते, पण that is also तुमच्या डिपेंड करतं की हजबंड वाईफ दोघांचा इन्कम किती आहे, तुम्ही कोणत्या ब्रॅकेटमध्ये येतात, त्यानुसार तुम्हाला तो बेनिफिट मिळतो आणि तेवढे ते पैसे रिटर्न येतात. तर तेवढे तुम्हाला पे करायचे नसतील तर इथे दुसऱ्या काही फॅसिलिटीज आहेत. मम्मा दाख, पापा दाख, इथे वीकली एक डे कोणी पण पेरेंट्समधले मम्मीचा एक दिवस, पप्पाचा एक दिवस असे हे ऑफ घेऊ शकतात. त्यामुळे त्यांचा जो डे केअरचे जे चार्जेस आहेत, म्हणजे जर 5 दिवस पाठवायचा असेल तर ते 3च दिवस डे केअरला पाठवतात. एक दिवस मम्मी काळजी घेते, एक दिवस डॅडी बघतात.
डे केअर नंतर जी मुलं इथे प्री स्कूल किंवा आपलं प्ले ग्रुप म्हणू शकता त्याला जायला लागतात. तर त्याचा जो मिनिमम एज आहे ते 2 वर्ष 6 महिने. 2 वर्ष 6 महिन्याची मुलं झाली की इथली मुलं डे केअर सोडून नॉर्मल प्री स्कूल किंवा प्ले ग्रुपला जाऊ शकतात. पण इथलं जे जे प्री स्कूलचं जे एज्युकेशन आहे, प्ले ग्रुपचं एज्युकेशन आहे, ते 4 वर्षापर्यंतचं आहे. याला म्हणतात प्युटर्स स्पीलजाल, म्हणजे प्ले ग्रुप, लहान मुलांचं जे ग्रुप आहे ते 2 वर्ष 6 महिने ते 4 वर्षापर्यंत ही मुलं या प्ले ग्रुपला या इथे जातात. पण इथं काहीही शिकवलं जात नाही. इथं फक्त त्यांच्या मोटर ॲक्टिव्हिटी बघितल्या जातात, मोटर स्किल्स बघितले जातात. ती मुलं व्यवस्थित वाचतात, त्या मुलांना व्यवस्थित गोष्टी दिसतात का, जॅकेट घालायला शिकवतात. सेल्फ आहेत त्या गोष्टी या प्युटर्स स्पीलजाल म्हणजे प्ले ग्रुपमध्ये शिकवलं जातं. पॉटी ट्रेनिंग हे अजून एक कन्सल्टन्सी ब्युरो नावाची कन्सेप्ट आहे. कन्सल्टन्सी ब्युरो म्हणजे इथे लहान मुलांची तुमचे growth, weight, height, vaccination program ह्या सगळ्या गोष्टी जे तुमची मुलं 5 वर्षाची होईपर्यंत या कन्सल्टन्सी ब्युरोमध्ये तुम्हाला ऑब्झर्व केलं जातं. आणि हे जे तुमचं प्री स्कूल आहे हे तुमच्या जे कन्सल्टन्सी ब्युरोशी कनेक्टेड असतं. ती जी स्कूल आहे त्या स्कूलमध्ये जर त्यांना असं वाटलं म्हणजे प्री स्कूलमध्ये की या मुलाला थोडंसं उच्चार स्पष्ट येत नाही आहेत, तर हे लगेच त्या कन्सल्टन्सी ब्युरोला इन्फॉर्म करतात आणि पेरेंट्सना सुद्धा सांगतात की यांचे उच्चार नाही आहेत, आम्ही इकडे कन्सल्टन्सी ब्युरोमध्ये इन्फॉर्म केलेलं आहे. तर ते आपल्याला स्पीच थेरपी म्हणजे इथं लोगोपीडिया असे म्हणतात, अशा प्रकारे हेल्प करतात. कुणाचं विजन क्लिअर नसेल, डोळ्याला व्यवस्थित दिसत नसेल, ह्या गोष्टी ह्या शाळेतून डायरेक्टली ते कन्सल्टन्सी ब्युरोमध्ये सांगतात आणि त्यानुसार आपल्याला ते प्रॉपर हेल्प घेण्यासाठी सुद्धा मदत करतात. तर हे खूप चांगलं आहे की इथं ह्या अशा प्रकारच्या गोष्टी आहेत. तर या प्री स्कूलची जी फी आहे ती 100 युरो ते 300 युरो म्हणजेच 10,000 इंडियन रुपीज ते 30,000 इंडियन रुपीज एवढी त्या प्री स्कूलची फीज आहे. जेव्हा तुमची मुलं 4 वर्षाची होतात तेव्हा ती प्री स्कूलमधून प्रायमरी स्कूलमध्ये जातात. उदाहरणार्थ आज नियाचा बर्थडे असेल आणि उद्यापासून ती लगेच प्रायमरी स्कूलला स्टार्ट करते. तर इथं असा नियम आहे, जर मुलं बरोबर 4 वर्षाची झाली त्याच्यानंतर लगेचच ते प्रायमरी स्कूलला स्टार्ट करतात. तर असं नेक्स्ट अकॅडमिक इयरचा वेट करत नाहीत. आपल्याकडे कसं जूनपर्यंत आपण थांबतो आणि मग परत स्टार्ट करतो नेक्स्ट इयरला.
तर इथं असं नाही आहे. इथं बरोबर 4 वर्षाची झाली की लगेच नेक्स्ट डेला प्रायमरी स्कूलला स्टार्ट करतात. आता इथले जे अकॅडमिक इयर, स्कूलचं अकॅडमिक इयर आहे ते स्टार्ट होतं ते ऑगस्टमध्ये. आपल्याकडे जून जुलैमध्ये उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर कसं स्टार्ट होतं, इथंसुद्धा उन्हाळ्याची सुट्टी असते ती जुलैमध्ये, ती संपली, इथला जर समर वेकेशन संपला तर लगेच ऑगस्ट सप्टेंबरमध्ये इथला अकॅडमिक इयर स्टार्ट होतो. तर प्रायमरी स्कूलबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे की इथं प्रायमरी स्कूलिंग कसं आहे. तर जे Netherlands मधले प्रायमरी स्कूल आहे त्याची जी फीज आहे ती अगदी झिरो आहे, हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. पण सगळ्यात मोठा फरक म्हणजे तुम्ही कोणत्याही क्लासचे असू दे, मोठ्या पदावरती असू देत, अगदी कमी काम करणार, सेकंडरी काम करणाऱ्यांची मुलं असू देत, सगळी मुलं एकाच शाळेत शिकतात, अशा या गव्हर्नमेंट स्कूलमध्ये शिकतात, काहीही फीज नाही. त्यांना जे एज्युकेशन आहे ते पण सेम एज्युकेशन आहे. हे एकदम बेस्ट उदाहरण आहे इक्वॅलिटीचं. हे सगळ्यांना हा समान अधिकार दिलेला आहे, सगळ्यांसाठी हा समान अधिकार आहे. त्यामुळे हा एक आपल्यापेक्षा खूप मोठा फरक आहे, खूप मोठा डिफरन्स आहे भारतापेक्षा. आता मी तुम्हाला सांगणार आहे की हे प्रायमरी स्कूलचं स्ट्रक्चर कसं असतं. तर प्रायमरी स्कूलमध्ये ग्रुप 1 ते ग्रुप 8 असं ग्रुप 1 2 3 4 5 6 8 असं ग्रुप्स असतात. LKG, UKG, पहिली, दुसरी, तिसरी असं सहावीपर्यंत. म्हणजे इथला ग्रुप 8 म्हणजे इथली सहावी आणि ग्रुप 1 म्हणजे इथलं लोअर KG म्हणजे LKG. पहिलीला कधी जातात? ग्रुप 3ला तेव्हा. आणि जे पहिले 2 ग्रुप आहेत, ग्रुप 1 आणि 2, इथं सुद्धा काहीही शिकवत नाहीत. इथं पण मुलांनी जायचं, डबा खायचा, शाळेत खेळायचं, थोड्या काही ॲक्टिव्हिटीज असतात त्या करायच्या, जिम करायचं आणि घरी यायचं. ना पेन देत नाहीत हातामध्ये, ABCD शिकवत नाहीत, काही शिकवत नाहीत. म्हणजे मुलं वयाच्या ग्रुप 1 2ला 4 आणि 5 वर्षाची असतात, तर 5 वर्षापर्यंत इथं तुम्हाला अभ्यास करायला लावत नाहीत, अजिबात अभ्यास करत नाहीत मुलं. वयाच्या 6व्या वर्षी म्हणजे जेव्हा ग्रुप 3ला जातात, जेव्हा पहिलीला जातात तेव्हा ते प्रॉपर अभ्यास स्टार्ट करतात. आपल्याकडे कसं पूर्वी होतं ना, पहिलीला गेलं की आपण प्रॉपर अ आ ई शिकायचो. आता UKG, LKG, play ग्रुपपासूनच ABCD, घरात 1 वर्षाचं बाळ झालं की ABCD start, लिहायला वाचायला. तर अशा प्रकारे इथं आपण जे पूर्वी एज्युकेशन फॉलो करायचं तसंच अजून फॉलो करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथल्या ज्या डच स्कूल आहेत त्यांना युनिफॉर्म तर नाहीच आहे, ते मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. तर स्कूलमध्ये काय शिकवतात, स्कूलमध्ये काय शिकवतात ते आम्हाला अजिबात कळत नाही. घरात पुस्तकं नाही आहेत नियाची अभ्यासाची. शाळेत जे आहेत शाळेतच बुक मिळतं, शाळेतच वर्कबुक असतं, तिथंच सॉल्व्ह करतात, तिथंच लिहितात, तिथंच वाचतात.
कंपोस्ट बॉक्स आहे ते सगळं शाळेमध्येच ठेवून येतात. ना पेरेंट्सवरती प्रेशर आहे ना किड्सवरती प्रेशर आहे. मुलांसाठी स्ट्रेससाठी खूप ते प्रॉपर त्यांनी मॅनेजमेंट केलेलं आहे. तर मुलांना स्ट्रेस येऊ नये त्याच्यासाठी बरोबर 40 ते 50 दिवसांनी एक आठवड्याची सुट्टी असते. इथं फेस्टिवल्स तर कमी असतात, त्यामुळे सुट्ट्या कमी आहेत. पण आता शाळा चालू होऊन तिचा एक सव्वा महिना झालेला आहे आणि आता ऑलरेडी आता नेक्स्ट वीकमध्ये तिची सुट्टी होती आहे, एक आठवड्याची सुट्टी आहे. क्रिसमसमध्ये तर 1-2 आठवडे सुट्टी असती, पण या ज्या सुट्ट्या आहेत मिडच्या, आता हे ऑटम वेकेशन म्हणतात, तर या सुट्ट्या या मुलांसाठी स्ट्रेस फ्री राहण्यासाठी या सुट्ट्या दिलेल्या आहेत त्यांनी. अजून एक गोष्ट ती भारतापेक्षा वेगळी आहे, ती म्हणजे Netherlands मध्ये या ज्या मुलांच्या जे प्रायमरी स्कूलच्या मुलांच्या एक्झाम अशा अचानक एक्झाम घेतात, आम्हाला कळत पण नाहीत. आपल्याकडे टाइम टेबल असतं, तिमाही परीक्षा, सामाई परीक्षा, नवमाही परीक्षा, वार्षिक परीक्षा. आपल्याला माहिती असतं की आता परीक्षा आहे, परीक्षेला जाणार आहे उद्या. आम्हाला कळत नाही की नियाची आज टेस्ट झाली. ती जाऊन स्कूलमध्ये जाऊन आली की सांगते की मम्मा आज माझी टेस्ट झाली, आम्हाला टाईममध्ये एवढं कंप्लीट करायचं होतं. तर ना आमच्यावरती प्रेशर येतं की तिला अभ्यास घे, अभ्यास घे, उद्या परीक्षा आहे, ना त्यांना प्रेशर पडतं की काय आहे. जे काय आहे ते स्वतः तिथे टेस्ट देऊन येतात. त्यामुळे हा एक प्रेशर पॉईंट आहे जो परीक्षेचा, तो इथे या मुलांमध्ये कमी आहे आणि त्याची भीती पण नाही आहे परीक्षेची. पॅरेंट्स मीटिंग असतात, आम्ही स्केड्यूल करतो 1-to-1 meetings, तेव्हा आम्हाला कळतं की काय प्रोग्रेस आहे. पण एकदम जर केलं नाही ते पण मॅन्डेटरी नसतं. जर केलं नाही तर तुम्हाला वर्षाच्या शेवटी म्हणजे जेव्हा समर वेकेशन स्टार्ट व्हायच्या आधी तुम्हाला त्यांचा रिपोर्ट कार्ड येतो. जे प्रायमरी एज्युकेशन झालं वयाच्या 12व्या वर्षी, इथलं 12व्या वर्षी, 11-12व्या वर्षी 6वी होते आणि हे प्रायमरी स्कूल संपतं. इथून पुढे ते सेकंडरी स्कूलला जातात, हायर स्कूलला जातात. पण आता मी तुम्हाला म्हटलं की त्यांची एक्झाम नसते, काही नसते, पण इथे एक C2 exam असते. त्या C2 exam हे ग्रुप 8 नंतर आहे, ग्रुप 8मध्ये आहे. तर या C2 मार्क्सवरून, C2 स्कोअरवरून तुम्हाला इथे तुमचं जे हायर एज्युकेशन आहे, सेकंडरी एज्युकेशन आहे, तिथे तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. म्हणजे इथलं हे कॉलेज म्हणायचं. आणि आपल्याकडे कसं आपण 10वीच्या मार्कवर ठरवतो की मी सायन्सला जाणार का कॉमर्सला जाणार, पण इथं वयाच्या 11व्या वर्षी म्हणजे 6वीला असतानाच ठरवतात की काय करायचं आहे, कोणत्या फील्डला जायचं आहे. तर हे थोडंसं मला वाटतं की खूप लवकर होतंय मुलांना डिसिजन घ्यायला. आता हे साफ करून घेते, वरचे एक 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 साल काढलेली आहे. जरा बोलत बोलत माझी स्पीड आहे ती स्लो झालेली, तर फास्ट काढून घेते. खूप वेळ लागतो हे भाजीचं सगळं, हे एवढे असे निघालेत हे काढायला वरचं.
काही नाही, आपली तेलात कशी आपण कोबीची भाजी करतो ना परतून, तशीच भाजी करणार आहे. मी टोफूची भाजी सुद्धा करून ठेवलेली आहे आज. तर आज चपाती, ही भाजी, टोफूची काय म्हणतात आपलं पनीर भुर्जी टाईप टोफू भुर्जी केलेलं आहे मी आज प्रोटीन म्हणून. चला, माझा जो किचन आहे ना, किचनच्या समोरचा जो रोड आहे ना, तो एकदम सिनिक दिसतोय. असं वाटतंय की बाहेर पोस्टर लावलेला आहे. हे बघा, बाहेर ऑलरेडी पानांचा कलर चेंज व्हायला लागलाय. आता ऑटम स्टार्ट झालेला आहे. खूप छान असं दिसत आहे. मी तुम्हाला खाली जाऊन दाखवते. अजून थोड्या दिवसांनी इकडचे पण जी झाडं आहेत ना, त्याचा सुद्धा चेंज होईल कलर. आई बघा, किती सुंदर आहे झाड. मला वाटतं 5 दिवसात इथली पानं सगळी पडून जाणार आहेत. थंडी तर स्टार्ट झालेली आहे ऑलरेडी. खूप 1 डिजिटमध्ये टेम्परेचर जायला लागलंय. आता 4 वाजले तरी आता लाईट लावायला लागत आहे. चला आता पटकन भाजी करून घेऊया. चपाती करायची आहे. आवोकाडो ऑइल वापरणार आहे, याच्यामध्ये भाजी करणार आहे. याची एक वेगळीच चव येते आणि हेल्दी पण आहे हे ऑइल. चरचरीत अशी करपूस भाजून घेऊया. हे बघा, भाजी तर झाली आहे ही.
हम्म. छान.
कसं वाटलं तुम्हाला Netherlands education system आपल्या भारतापेक्षा किती वेगळी आहे हे मी तुम्हाला या व्लॉगमध्ये सांगितलेलं आहे. तर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि खूप जास्त शेअर करा. See you in the next vlog. Bye.